हे उरा उरात ठिणगी पेटली, चला गड्यांनो लढूया.
सभा में उठा सके। महिलाओं के सिलसिले में महिला सशक्तिकरण की बात होती है, लेकिन महिलाओं को आगे आने नहीं दिया जाता। महिलाओं को अगर मौजूदा हुकूमत ने कुछ ओहदे दे भी दिए हैं तो सिर्फ इसलिए लोगों को बताने के लिए, लेकिन उस महिला का ओहदा डमी ओहदा है जब तक कि खुद प्रधानमंत्री ना कह दे कि ये करना है और ये नहीं करना है। लेकिन आपका अपना पक्ष है, आपका अपना नेता है आदरणीय बाला साहब, वो इस महाराष्ट्र की बागडोर एक महिला के हाथ में देते हैं, फ्री हैंड देते हैं। उसी महिला की दस्तखत पे पूरे अड़तालीस सीटों का फैसला हुआ है। और इस शिरडी को भी जब उम्मीदवार देने की बात आई तो बाला साहब ने यहां भी एक महिला को दिया और आपको बताया महिला शक्ति क्या होती है। इतिहास में।
आदरणीय सुजातदादा आंबेडकर आज आपल्या या कोपरगाव नगरीत आले आहेत. दादा, संपूर्ण कोपरगावकरांच्या वतीने आणि शिर्डीकरांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करते. एक ऊर्जा, एक जोश जो दादांना बघून आपल्या सगळ्यांमध्ये संचारला आहे, विशेषतः जे सगळा युवा वर्ग जो इथे प्रचंड संख्येने उपस्थित आहेत, मला वाटतं दादांची जी क्रेज आहे ती आता महाराष्ट्रात आणि भारतामध्ये प्रत्येक दिवसाला, प्रत्येक मिनिटाला वाढतच जाते. आणि हे होण्याचं कारण आहे, रक्त तर आहेच भीमाचं, पण कृती आणि वाणी ही पण तशीच आहे. युवकांच्या प्रश्नाबद्दल पोटतिडकीने बोलणारा, युवकांच्या बाजूनी भांडणारा, सगळ्या समाजांच्या प्रश्नांवरती तिथे जाऊन त्या समाजाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणारा महाराष्ट्रातील एक बहुजनांचा नेता म्हणून आम्ही सुजातदादांकडे बघतो. दादा, ही निवडणूक जेव्हा आम्ही लढायला सुरू केली, खरं तर आपल्यालाही माहिती आहे माझा प्रवास कसा राहिला. पक्षप्रवेश केला आणि दुसऱ्याच दिवशी उमेदवारी जाहीर झाली. पण माझी उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदरच वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून विकिपीडिया सारख्या वेबसाईटनी मला घोषित करून टाकलं होतं. माझ्या एका मित्राने तो स्क्रीनशॉट पाठवला आणि मी प्रश्नात पडले की एखादी वेबसाईट जी जगमान्य आहे विकिपीडिया, त्याच्यावरती आम्ही पक्षप्रवेश करण्याच्या आधीच वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून कसं काय जाहीर झालं? त्याचं एकमेव कारण होतं जे मी मागच्या सभेतही बोलले, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसोबतचा एक फोटो जो व्हायरल झाला आणि सगळ्या जनतेमध्ये त्याची जी एक प्रचंड असं स्वागत झालं, त्याचंच कारण होतं की तो माझं नाव हे अधिकृतपणे जाहीर व्हायच्या आधीच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून सगळ्यांनी एक पसंती दिली, एक कबुली दिली. आपण आणि समोरचे यांच्यामध्ये काही बेसिक फरक आहे. काही मुद्द्यांवरती आपलं प्रचंड दुमत असू शकतं, काही मुद्द्यांवर आपण ठीक ठीक दुमत असू शकतं, पण जेव्हा लढाई स्वाभिमानाची आहे, जेव्हा ही लढाई अस्तित्वाची आहे, तर मग तडजोड करण्याचा प्रश्न उगवत नाही. आणि हीच हिंमत, हाच इरादा घेऊन मी ह्या एका नवीन पायवाटेवरती निघाले आणि जो प्रचंड एक पाठबळ, प्रेम आपण सगळ्यांनी मला दिलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. आपण ही निवडणूक लढत असताना वारंवार बघत आहे की जे प्रतिस्पर्धी आहेत ते पण काही मुद्दे बोलत आहेत आणि आपणही काही मुद्दे मांडत आहोत. मी वारंवार सगळ्या कार्यकर्त्यांना ही विनंती केली की आपण वैयक्तिक टिपाटिपणी न करता आपण या लोकसभा मतदारसंघासाठी काय करू शकतो हे अगदी छाती ठोकपणे सांगावं. आपण जेव्हा दुसऱ्यांना सांगू की आमच्या ताईला मतदान करा, तर आमच्या ताईला मतदान का करा हे आपण त्यांना पटवून देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये एक उत्कर्ष पत्र जाहीर केलं. सुजात दादा स्टेजवर येताच मला म्हणाले की तुमचं मॅनिफेस्टो कुठे आहे, मी ऐकलंय त्याच्याबद्दल. दादा, मी आवर्जून तुम्हाला सांगेन की सगळ्या मुद्द्यांमध्ये आपण काय करू शकतो ह्याचं एक थोडक्यात मांडणी आपण त्या उत्कर्ष पत्रात केलेली आहे. त्याच्यामध्ये शेतकरी असो, महिला असो, दळणवळणाचे आणि मूलभूत सुविधांचे प्रश्न असो, युवक युवती शिक्षण, मागास घटकांचा विचार, पर्यटन आणि मूलभूत पायाभूत सुविधा या सगळ्या विषयांवरती आपण आपल्या उत्कर्ष पत्रामध्ये बोललो. सामने हो जाए थोडासा, पण हिंमत दाखवली नाही कोणी. आणि काय केलं, एक दगड भिरकवला जो माझ्यापर्यंत तसा पोहोचला नाही, पण गाडीचं नुकसान जे झालं ते बघून मला एवढंच लक्षात आलं की समोरच्यांची आता फाटली आहे.
असे शब्द मी वापरत नाही, पण आता डोक्यात माझ्या पण तिडीक गेली आहे आणि एकदा सटकली ना तर मी कोणाचं ऐकत नाही. माझा नवरा इथे उभा आहे, त्याला विचारून घ्या. आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये मुद्दे मांडतोय. आम्ही म्हणतोय आमच्या युवकांच्या हाताला काम द्या. विरोधक म्हणतात आम्ही दोन कोटी नोकऱ्या देणार होतो. आम्ही ऐकले मोदीजींचे जुमले, ऐकलेत ना सगळ्यांनी? आल्या का नोकऱ्या दोन कोटी? कोणाला मिळाली नोकरी सांगा नवीन? काय आलं? चार वर्षाचा अग्निवीर, म्हणजे काय इन्स्टॉलमेंटमध्ये नोकऱ्या देणार आहे आम्हाला? आम्ही मागतोय नोकऱ्या, तुम्ही आम्हाला अग्निवीर देताय. आम्ही तुम्हाला आमच्या बेरोजगारीबद्दल विचारतोय, तुम्ही आम्हाला अग्निवीर देताय. युवकांसाठीचे असणारे सगळे प्रश्न घेऊन जेव्हा आम्ही भूमिका मांडतो तेव्हा तुम्ही आम्हाला काय म्हणता की तुम्ही बी टीम आहात. मी मागच्या सभेतही म्हटलं, आम्ही आहोत बी टीम, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची टीम आहोत, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांची टीम आहोत आणि छाती ठोकपणे सांगतो आम्ही हे. काय अधिकार आहे तुम्हाला आमच्यावर आरोप करायचा सांगा मला? जे उमेदवार डोक्यावर घेऊन तुम्ही नाचताय ना ते सगळे दहा पक्ष फिरून आलेले तुम्हाला चालतात, तेव्हा तुम्हाला संविधान वगैरे काय आठवत नाही. हेच भाऊसाहेब वाकचौरे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तिसरा कॅन्डिडेट अपक्ष उभा होता की नाही होते? होते की नाही होते? मग तेव्हा त्यांना बी टीम नाही म्हटले, मग आमच्यावर आरोप कशाला करताय? तेव्हा त्या भाऊसाहेब वाकचौरेंना रसद कोणी पुरवली हे या जनतेला माहिती आहे. त्यामुळे असे आरोप आता खूप जुने झाले, काहीतरी नवीन शोधून काढावा विरोधकांनी आणि थोडंसं आणखीन काहीतरी इनोव्हेटिव्ह आरोप आमच्यावर करावे म्हणजे आम्ही उत्तरही देऊ त्याला. या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छिते. युवकांचे प्रश्नांबद्दल बोलत असताना दादा, आमच्या या भागामधले बरेच युवक युवक हे एमपीएससी, युपीएससी, तलाठी परीक्षा या सगळ्यांमध्ये उतरलेले होते. पेपर फुटीमुळे, दोन तीन पेपर फुटीमुळे जे नुकसान आमच्या भागातल्या युवकांचं झालंय ते प्रचंड मोठं आहे. त्या युवकांच्या मागे जेव्हा आम्ही पाठीशी उभे राहतो तेव्हा हे समोरचे लोक तिथून गायब झालेले असतात. त्याच्यावरती इन्क्वायरी कमिटी झाली. देवेंद्र फडणवीस साहेब आज आले होते कोपरगावला. त्या इन्क्वायरी कमिटीमध्ये काय झालं, काय निष्कर्ष निघाले, काय त्याच्यातून कळलं हे कोणाला माहिती आहे का? इथे सगळा दिखावा आहे, काहीच झालेलं नाहीये. आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम फक्त ह्या इथे नेत्यांनी सुरू केलेलं आहे. माझी अपेक्षा होती खरं तर जो काही हल्ला आपल्यावर झाला अशा हल्ल्याला काय आपण भीक घालत नाही, पण जो काही हल्ला झाला महिलांच्या एकूण प्रश्नावरती एरवी बोंब उठवणारे सगळे, आम्ही महिला सबलीकरण आणलं याची थाटीठोकपणे सांगणारे सगळे, तुमच्या जिल्ह्यातल्या मुलीवरती तिच्याच तालुक्यामध्ये दगडफेक होते आणि आमच्या जिल्ह्यातील एकही नेता एकही नेता निषेध व्यक्त करत नाही. हे किती मोठं दुर्दैव आहे. तो हल्ला माझ्यावर होता का? तो हल्ला त्या प्रत्येक स्त्रीवर होता जी तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी धडपड करू पाहते. तो हल्ला त्या प्रत्येक स्त्रीवर होता जी काहीतरी राजकीय भूमिका घेऊन लोकांसाठी काम करू इच्छिते. तो हल्ला काय उत्कर्षावर नव्हता, तो ह्या विचारधारेवर होता की स्त्री आणि पुरुष समान आहेत. पण जसं मी म्हटलं की समोरच्याचं जरा शिट्टी वाजली आहे आणि आपल्या कुकरच्या तापमा तापमानामुळे त्यांना आता चटके लागायला सुरुवात झालेली आहे. त्याचं सर्वात पहिलं उदाहरण होतं ती दगड. काल संध्याकाळी साकूरमध्ये एक सभा होती दलबदलू साहेबांची. ती साकूरची सभा जरा फ्लॉप झाली. माझीच सभा आहे, मला बोलू तर द्या. त्या सभेमध्ये लोक जमली नाही, जाताना त्यांच्या जमावानी माझा फ्लेक्स फाडून फेकला. माझा फेकला मला दुःख नाही, अजून हजार फ्लेक्स लावायची ताकद आपल्यामध्ये आहे. त्या फ्लेक्स वरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, याची पण त्या मूर्खांना लाज वाटली नाही. आणि हे जर आपण ऐकून आणि बघून शांत बसणार असो आणि तरी पण संविधान वाचवण्याच्या गप्पा आम्ही मारतो, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं त्यांच्या नातवाचे फोटो फाडायला आम्ही करत नाही, याचा बदला आपण घेणार की नाही घेणार? घेणार की नाही घेणार? तो बदला आपल्याला मारपीट करून नाही, फ्लेक्स फाडून नाही, दगड मारून नाही, काय करून करायचंय? एकदम. आज या सभेला येताना माझ्या मनात एक प्रश्न आला. नक्कीच जेव्हा हमला झाला तेव्हा मी पण घाबरले होते की तो विचार करून मी जर घाबरून घरी बसले तर आयुष्यभर जे मला माझ्या आई वडिलांनी शिकवलं ते मी मातीत मिळवलं असतं. म्हणून दुसऱ्या दिवशी दुपारीच आम्ही आमच्या कामाला परत लागलो आणि जो कट रचला गेला होता की ही कुठेतरी घाबरून जाईल, ही कुठेतरी बसेल घरी, ही शांत होईल, आमचे सगळे कार्यकर्ते दादा डबल जोमाने आता कार्यक्रमाला लागलेले आहेत आणि ह्यांचा आता करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
आजच्या या सभेमध्ये येत असताना हा विचार अजून एक आला की हे सगळं का होतंय, आपण कुठे चुकतोय का? वैयक्तिक टीका टिप्पणी तर मी कधी केलेली नाही. हे ह्यासाठी होत आहे कारण समोरच्याला आता कळून चुकलं आहे की आपण हारण्याच्या परिस्थितीत गेलेलो आहोत आणि ही नारी त्या दोघांवरती भारी पडलेली आहे, त्यांच्या पायाखालची जमीन कुठेतरी आता सरकलेली आहे, त्यामुळे हे हल्ले होतात. पण अशा हल्ल्यांना घाबरणारी ही सावित्रीची लेक नाही, अशा हल्ल्यांना घाबरणारी ही जिजाऊची आणि रमाईची लेक नाही, कारण तिच्या पाठीमागे हे सगळं जनता, हे सगळे भाऊ, हे सगळ्या बहिणी एकदम छाती ठोकपणे उभे आहेत. सगळे समाज आपल्या सोबत आहेत. दादा, तुम्ही यायच्या आधी अनेकांनी इथे भाषणं केली. मराठा समाजाचे अनेक युवक आमच्या सोबत आहेत, मुस्लिम समाजाचे अनेक संघटना आपल्याला पाठिंबा देत आहेत, ख्रिस्ती समाज असो ते मोठ्या संख्येने सोबत जोडले गेलेले आहेत, ओबीसी समाजाचे अनेक घटक जोडले गेलेले आहेत, आदिवासी समाजाचे अनेक घटक जोडले गेलेले आहेत. प्रत्येक समाज घटकाला पुढे आपण एकत्र नेण्याचा प्रयत्न करत आहोत. ते करत असताना काल एक खूप सुखद अनुभव झाला दादा. महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे आदरणीय कपिल पाटील सर, आमदार कपिल पाटील, शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहेत ते, त्यांच्या समाजवादी गणराज्य पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना नाकारून या उत्कर्षाला त्याचा पाठिंबा जाहीर केला. आणि कपिल पाटील सर एकदम सरळ बोलले, आमचा पक्षाला विरोध नाही, महाविकास आघाडी सोबत आम्ही आहोत, छत्रपती शाहू महाराजांना आम्ही पाठिंबा दिला, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना आम्ही पाठिंबा दिला आणि तिसरा मतदारसंघ जिथे त्यांनी पाठिंबा दिला तो shirdiloksabha मतदारसंघ. कारण जे लढाई संविधान वाचवण्याची, ही लोकशाही वाचवण्याची उत्कर्षाताई लढू शकते, ते हे भाऊसाहेब वाकचौरे लढू शकत नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्यासोबत नाही आहोत. हे सगळं करत असताना अनेक गोष्टी आपल्या सोबत आहेत, अनेक गोष्टींवरती आपल्याला एक मोठा संघर्ष करावा लागतोय. साध्या भोंग्याच्या गाड्याची परमिशन काढायला पण आम्हाला संघर्ष करावा लागतोय, पण आम्ही सगळे संघर्ष करणारी मंडळी आहोत, त्यामुळे अशा छोट्या मोठ्या संघर्षाला काही आम्ही घाबरणार नाही. पण येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला जे काम सगळ्यांनी एकजुटीने करायचंय, एकत्र येऊन करायचंय, ते आपण विसरता कामा नये. आपलं चिन्ह काय आहे? कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला? मतदानाला किती वाजता जाणार आहोत आपण? किती वाजता?
आणि बाकी समाजाला नेणार आहोत ना सोबत? आपल्याला ह्याच प्रकारे बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी ही जी लढाई आपण लढत आहोत ती आपल्याला अखेरपर्यंत लढायची आहे. कुठल्याही आमिषाला, आता येतील हळूहळू उद्या परवामध्ये कत्तल की रात, आपल्याला माहिती आहे ते सगळं. कुठल्याही आमिषाला, कुठल्याही गोष्टीला बळी न पडता घ्यायचं असेल तर घ्या, त्याच्यात माझं काही म्हणणं नाही, पण मतदान फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीला आपण करणार आहोत. हेच या विजय निर्धार सभेच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी निर्णय करून जायचं आहे. जाता जाता दोनच मुद्दे मांडेन आणि थांबेन. आपण ह्या सगळ्या लढाईमध्ये लढत असताना आपण सगळ्या लोकांना जेव्हा एकत्र घेऊन जातो तेव्हा अनेक प्रश्न आपल्या समोर आवासून उभे असतील. बूथ लावायची पाळी येईल, तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. गावागावामध्ये आता गाव पुढारी पण जरा दडपशाही करण्याच्या वाटेवर असू शकतात. एक संदेश आपण सगळ्यांना द्यायचा आहे, दर इलेक्शनला, मग ते ग्रामपंचायतचा असो, सोसायटीचा असो, आमदारकीचा असो, आम्ही तुमच्यासोबत ठामपणे उभं असतो. उभं असतो की नाही? आता ह्या वेळेस तुम्ही आमच्यासोबत उभे राहिलात तरच पुढच्या वेळेस तुमचा विचार आम्ही करू, अन्यथा आम्ही पण आमचा स्वतंत्र मार्ग घेऊ शकतो, हे ठणकावून सांगायची आता वेळ आलेली आहे. आपल्या या सगळ्या माहोलमध्ये ज्या प्रकारचं प्रेम, दादा काल रात्रीची सगळ्यात शेवटची बैठक ही आम्ही नेवासाच्या सर्वात टोकाच्या गावाला रात्री साडेबारा वाजता केली आणि अडीचशे ते तीनशे पुरुष आणि महिला तिथे उपस्थित होत्या. या प्रकारचं प्रेम आम्हाला जे मिळत आहे तेच कुठेतरी आपण शंभर टक्के विजयी होतोय याचं एक प्रतीक आहे. आणि हेच हाच विश्वास आणि हेच प्रेम पुढे नेत आपल्याला हा सगळा मतदानाचा कार्यक्रम घडवून आणायचा आहे. एवढंच सांगीन, ये थोड़े बौखला गए हैं, है ना, खलबली मच गई है, बदहवासी छाई है, सिंगल पॉइंट एजेंडा है कि कैसे हमारी एकता को तोड़ा जाए. अरे भाइयों, करारा जवाब मिलेगा, मिलेगा कि नहीं मिलेगा? आपण सगळे उपस्थित झालात, आपले मनापासून आभार मानते आणि थांबते. जय भीम, जय शिवराय.
यानंतर.
मी तुम्हाला थोडक्यामध्ये, सोप्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं राजकारण सांगतो आणि हे समजायला आपल्याला थोडासा इतिहासामध्ये जायला लागेल. आणि आपण हे बघू की पहिल्या गोलमेजच्या परिषदेमध्ये, पहिल्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये वाद झाला होता आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गांधीजी हे म्हणाले होते की हिंदूंचा नेता मीच आहे, दलितांचा नेता पण मीच आहे आणि अस्पृश्यांचा नेता पण मीच आहे. आणि तेव्हा त्यांना बाळासाहेब आंब- बाबासाहेब आंबेडकर एकच गोष्ट म्हणाले होते की तुम्हाला आमचं प्रतिनिधित्व करायला तुम्हाला आमची विचारधारा स्वीकारायला लागेल आणि तुम्हाला आमच्यातल्या लोकांना उमेदवारी देऊन आमच्याच लोकांना प्रतिनिधी करायला लागेल. आणि हीच भूमिका, हीच गोष्ट तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये होताना दिसतीये आणि ह्याच पद्धतीने आज आपल्याला घडामोडी राजकीय पद्धतीने होताना दिसतंय की दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आपली हीच लढाई आहे की तुम्हाला आमचे लोक नकोय, तुम्हाला आमचे नेते नकोय, तुम्हाला आमचे विचार नकोय. त्या लोकांना महाविकास आघाडीला वंचितांचे, दलितांचे, बहुजनांचे, आदिवासींचे, मुसलमानांचे, तमाम वंचित समूहांचे मतदान हवेत, पण आपली नेते नकोय, ही परिस्थिती दिसतीये. त्यांना आपली विचारधारा नकोय आणि त्यांना आपली लोक सत्तेमध्ये जाऊन प्र-, प्रतिनिधित्व करताना नकोय. आणि म्हणून ते आपल्याशी युती करण्याची बाता करतात, मीडियामध्ये हे अनाऊन्स करतात की आमचे वंचित बहुजन आघाडी बरोबर जमलंय, वंचित आता इंडियाचा हिस्सा झाली आहे, महाविकास आघाडीचा हिस्सा झाली आहे. पण जेव्हा आपले प्रतिनिधी तिकडे जातात तेव्हा त्यांना तीन तीन तास खोलीच्या बाहेर ठेवलं जातात. यांची लोक वक्तव्य करतात की हे सत्यनारायणची पूजा आहे का? त्यांना एक गोष्ट सांगतो की सत्यनारायण की पूजा को बुलाया तो भी हम नहीं जाते. आणि दुसऱ्या बाजूला या लोकांना एकच सांगायचंय की आमची ही लढाई आहे ती विचारांची आहे, आमची ही लढाई आहे ती समतेची आहे, आमची ती लढाई आहे ती प्र-, प्रतिनिधित्वाची आहे आणि आमची लढाई स्वाभिमानाची, सन्मानाची आहे. आम्हाला तुमच्याबरोबर टेबलवरती बसून चर्चा करायची आहे, आम्हाला तुमच्याबरोबर टेबलवरती बसून हे सांगायचं की तुमचं कुठे चुकतंय, आम्हाला आमचे प्रश्न मांडायचे आहेत आणि त्या चर्चेमध्ये आम्हाला सन्मानपूर्वक हा हिस्सा हवाय. आम्हाला तुमच्या भिकेवर दिलेली भाकर नकोय, हे ठामपणे आपल्याला इकडच्या प्रस्थापितांना सांगायचंय. त्या पुढे जाऊन आपल्याला एक गोष्ट दिसते की पुणे करार झाला. पुणे करारमध्ये गांधीजींना बाबासाहेबांशी डिबेट करता आला नाही, बा-, गांधीजींचे विचार हे बाबासाहेबांच्या समोर टिकले नाहीत, म्हणून त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि ते उपोषणाला बसले, कारण त्यांना विचाराची लढाई बाबासाहेबांची लढता आलेली नाही. आणि तेव्हा त्यांची मागणी होती की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट, दलितांना, आदिवासींना, बहुजनांना सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाहीत. आणि म्हणून आज आपल्याला दिसतंय की आज दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा बाळासाहेब आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष उभं करून इकडच्या वंचितांना सत्तेमध्ये वाटा मिळवून द्यायला एक संघर्ष करायला लागतोय. आणि दोन हजार चोवीस मध्ये तेव्हा महात्मा गांधी म्हटले होते की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाही. आज तुषार गांधी म्हणतायत की तुम्हाला एकटं लढता येणार नाही. उद्या जाऊन ही लोक म्हणतील तिसरा कोणतरी गांधी पैदा होईल आणि तो म्हणेल उद्या तुम्हाला स्वतःहून वोटिंग करता येणार नाही. आणि ह्याचा जबाब आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये मतदानातून द्यायचा आहे. कारण आपण मुद्दा समजून घ्या, तेव्हा म्हटले तुम्हाला स्वतःचा मतदारसंघ नाही मिळणार, आज ते म्हणतायत तुम्हाला स्वतःचा लढू नाही देणार, आणि उद्या ते म्हणतील की तुम्हाला स्वतःचं मतदान पण नाही करणार. यांचा बस चालला तर ते आपलं बोट पकडून लहान बाळासारखं जाऊन त्यांच्याच निशाणीसमोर बोट टाकून येऊ देतील. आणि हे आपण खपवून घेणार आहोत का? हे आपण ऐकून घेणार आहोत का? आणि म्हणून येत्या तेरा तारखेला आपण ही लढाई ताकदीने लढायची आहे. आणि ही लढाई लढायला आपल्याला त्या डरपोकांसारखा, त्या शेमड्यांसारखा दगड नकोय. आपल्याला लढायसाठी बाबासाहेबांनी एक हत्यार दिलंय आणि ते पुरे. ते हत्यार म्हणजे या संविधानामध्ये दिलेला आपल्याला मतदानाचा हक्क. आणि आपण हा मतदानाचा हक्क वाढवला. आपण संविधानाने आपल्याला दिलेला लोकशाहीमध्ये उभं राहून लढायचा अधिकार जर वाजवला तर इकडचे काही बांडगुळे येऊन आपल्याला बी टीम म्हणतात. यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जी लोक बी टीमचा आरोप करत होती, अजित पवार असोत, अशोक चव्हाण असोत, ही लोक स्वतः आज भाजपमध्ये जाऊन बसली आहेत. तुमच्यावरती विश्वासार्हता लोकांची गेलेली आहे. आणि ह्यामुळे जर भाजपला कोण आज टक्कर देत असेल तर ते वंचित बहुजन आघाडी ठामपणे आपल्याला उभं राहताना दिसते. तुम्ही शिर शिर्डीचाच मत शिर तुम्ही शिट्टी नाही शिर्डी, तुम्ही शिर्डीचंच उदाहरण घ्या. आधी कोणाला तरी वेगळ्यांना उमेदवारी मिळणार होती महाविकास आघाडीकडनं, ती काढून घेतली आणि आत्ताचे आपले काका आले. त्याच्या आधी काँग्रेसची राखीव जागा होती, पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंना संविधान आणि लोकशाही याच्यापेक्षा स्वतःच्या कोट्यामध्ये जास्त सीट येणं हे महत्वाचं आहे, त्यांचा इगो टिकवून ठेवणं महत्वाचं आहे. आणि आता ते आपल्याला संविधान आणि लोकशाहीच्या बाता सांगतात. इतके वर्ष तुम्ही भाजप बरोबर बसलेलात तेव्हा तुम्हाला लोकशाही आठवली नाही, तेव्हा तुम्हाला संविधान आठवलं नाही. आयतं मुख्यमंत्री पद मिळालं म्हणून तुम्ही सत्तेसाठी उडी मारली. आता तुम्ही मला सांगा, जर त्या काळी भाजपनीच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं असतं तर ते महाविकास आघाडीत आले असते का? नाही. मग दुसऱ्या बाजूला ते परत निवडून आले तर भाजपमध्ये जाणार नाही त्याची काय गॅरंटी तुम्हाला?
काहीच नाही. आणि म्हणून जर आपल्याला भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच ऑप्शन आहे, एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तुम्ही या शिर्डीमधलं उदाहरण घ्या. जेव्हा केव्हा या शिर्डीमध्ये जाती अत्याचार झालाय, हिंसाचार झालाय, तेव्हा आवाज उठवणारे इकडचे वंचित बहुजन आघाडीचे किंवा भारिप बहुजन महासंघाचेच कार्यकर्ते होते. तो सागर शेजवळ असू देत, ज्याला नुसतं बाबासाहेबांची रिंगटोन लावण्यासाठी मारून टाकण्यात आलं. ती श्रीरामपूर मधली चार भटके विमुक्त पोरं असू देत, ज्यांना कबूतर चोरायच्या चुकीच्या आरोपावरती एका फांदीवरती उलट टाकून मारलं होतं, किंवा राहुरीमध्ये लव जिहादच्या विरोधात मोर्चा काढणारा तो मुंबईवरचा दीड फुटाचा माणूस असू देत, त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम, त्यांचं दुकान बंद करण्याचं काम इकडे नेहमी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की ज्या लोकांनी उत्कर्षाताईंच्या गाडीवरती दगड फेकलाय, तुम्ही अजून दगड, धोंडे, काठ्या, लाकड्या, काठ्या, तलवारी, जितकं काही सामग्री गोळा करायचं ते करून ठेवा, कारण एकदा तेरा तारीख संपली की इकडचे युवक तुमच्या मागे येणार आहेत. तुम्ही तुमच्या घराला, दाराला, खिडक्यांना सगळ्यांना कड्या लावून ठेवा आणि स्वतः एका ठिकाणी राहताय की नाही तेवढं बघा. आणि आता आपल्या सर्वांना तय्यबभाईंनी एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी मी परत एकदा विचारतो जाता जाता की आपल्या सर्वांना आपली निशाणी काय माहिती आहे? Pressure cooker. एक नंबर कडक निशाणी मिळाली आपल्याला. प्रत्येकाच्या घरात ही प्रेशर कुकर असतो. अर्ध काम आपलं झालेलं आहे, नुसतं जाऊन सांगायचं ह्याच्यावरतीच बटन मारा. आणि बाकीच्यांसारखी फालतू निशाणी नाही आपली. हे भाजपवाले कमळचा फूल दाखवतात निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीनंतर एप्रिल फुल बनवून टाकतात. दुसऱ्या बाजूला मशाल, ती जळते की नाही करत नाही. टेंबा, आईस्क्रीम कोन. दुसऱ्या बाजूला आपलं तुतारी, वाजते नाही वाजत कोणाला माहित नाही. तिसरं घड्याळ, घड्याळात टाइम काही असू दे, वक्त तो बुराई चल रहा है.
आणि पंजा, की निवडणुकीच्या वेळेस असा पंजा दाखवतात आणि निवडणुकीनंतर टाटा, खतम, बाय बाय, गया. आणि ह्याच विरोधात आपली प्रेशर कुकरची निशाणी आली आहे, ज्याच्यात आपण प्यार से खाना बना भी सकते और मोहब्बत से खाना परोस भी सकते. इसमें अपनी इसमें अपना चावल भी बनता, इसमें अपनी दाल भी गलती, इसमें अपनी मटन भी बनता और इसमें अपनी बोटी भी गलती. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या तेरा तारखेला बिर्याणी सकट हा प्रेशर कुकर घरोघरी पोचवा आणि जास्तीत जास्त मतांनी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं विकासासाठी, इकडच्या तरुणांना संधी देण्यासाठी, एम I D C उभं करण्यासाठी, पर्यटन सुधारण्यासाठी आणि त्याच बरोबर नवीन पाण्याचे प्रकल्प आणण्यासाठी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं खासदार करा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.